दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
जुन्या वादाची कुरापत काढून एका युवकाचा खून करण्यात आल्याची घटना घडली आहे. सुमित देवरे असं खून झालेल्या युवकाचं नाव आहे. पाहूया सविस्तर बातमी.
नाशिकमध्ये होळीच्या जल्लोषात गालबोट लागलंय. सिडको परिसरातील शुभम पार्क येथील जोसेफ चर्च समोर जुन्या वादातून एका तरुणाचा थेट खून करण्यात आलाय. सुमित देवरे याच्यावर 4 जणांनी प्राणघातक हल्ला केल्याची धक्कादायक घटना काल रात्री घडली आहे. चॉपरने वार करत सुमितला रक्ताच्या थारोळ्यात पाडण्यात आलं. घटनेची माहिती मिळताच अंबड police घटनास्थळी दाखल झाले. गंभीर अवस्थेत सुमितला जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी उपचारादरम्यान त्याला मृत घोषित केलं. या घटनेमुळे परिसरात प्रचंड तणाव निर्माण झाला असून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. police उपायुक्त मोनिका राऊत, प्रशांत बच्छाव, सहाय्यक police आयुक्त शेखर देशमुख यांनी घटनास्थळी पाहणी केली आणि आरोपींच्या शोधासाठी विशेष पथके तयार करण्यात आली होती. या घटनेची तात्काळ दखल घेत 4 आरोपींना ताब्यात घेण्यात आलंय. या परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं असून आता परिस्थिती नियंत्रणात आली आहे. प्रवीण सुरुडे, दक्ष न्यूज, nashik.